नुकतंच काही दिवसापूर्वी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा जंगली रमी खेळताना व्हिडिओ प्रसारमाध्यमावर व्हायरल झाला. त्या अनुषंगाने मी आज माननीय तहसीलदार गेवराई यांच्याकडे रितसर निवेदन दिलं आहे. निवेदनामध्ये मी म्हटलं आहे की कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना जंगली रमी या खेळाचं ब्रँड अँबॅसेडर करा व तसंच जंगली रमी या खेळाचं शालेय पाठ्यपुस्तकामध्ये समावेश करावा. त्याचबरोबर मी जंगली रमी या खेळाला राष्ट्रीय स्म- राष्ट्रीय दर्जा देण्यात यावा अशी मी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर मी आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी विनंती करतो की कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा एका महिन्यात त्यांनी घ्यावा.